गुळाचा चहा आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे, पण बराच वेळेस आपण गुळाचा चहा करायचा विचार डोक्यात आला तर पहिला प्रश्न हाच येतो की गुळाचा चहा फाटतो. पण माझ्या पद्धतीने तुम्ही चहा करून पहा, अजिबात फाटणार नाही. गुळाचा चहा करत असताना भरपूर अशा चुका होत असतात, ज्या चुकांमुळे गुळाचा चहा फाटण्याची दाट शक्यता असते. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कुठल्या अशा चुका आहे ज्या होतात म्हणून गुळाचा चहा फाटतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, संध्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आलं स्वच्छ असं धुवून त्याच्यावरची साल काढून घेतली व त्याचे मी छोटे छोटे काप करून घेते. काप करून घेतल्यानंतर आलं मी ठेचून घेणार आहे. तुम्हाला आलं ठेचून वापरायचं नसेल तर तुम्ही किसूनही वापरू शकतात. आलं ठेचून वापरल्याने आल्याचा रस चहामध्ये उतरतो व चहा आपली चवीला छान लागते. आलं ठेचून झाल्यानंतर आलं मी साईडला काढून घेते. इथे मी एक हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरवी वेलचीवरची जी साल आहे ती मी थोडीशी काढून घेते व आपली हिरवी वेलचीलाही मी ठेचून घेणार आहे. तुम्हाला जर इथे गवती चहाचा वापर करायचा असेल तर तुम्ही एक मोठा चमचा गवती चहाचाही वापर करू शकतात, पण मी इथे आलं आणि हिरवी वेलचीची चहा करून तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्याकडे चहाचा मसाला उपलब्ध असेल, त्याचा वापर करून तुम्हाला चहा करायचा असेल तोही तुम्ही वापर करून चहा करू शकतात. इथे मी स्टीलच्या 2 पातेल्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर पितळाच्या पातेल्या असतील त्याचा तुम्हाला वापर करायचा असेल त्याचा वापर केला तर जास्तच उत्तम. एका पातेलीमध्ये मी 1.25 कप पाणी टाकून घेते. इथे मी 2 कप चहाचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. एका पातेलीमध्ये 1.25 कप पाणी घेतले तर दुसऱ्या पातेलीमध्ये 1 कप दूध घेतले. इथे मी दूध जे माझ्या दारावर येतं तेच दूध मी वापर करून घेते. तुमच्याकडे जर तुम्ही पिशवीचं दूध वापरत असाल ते घेतलं तरीही चालेल. एका गॅसवर पाणी गरम करत ठेवलं तर दुसऱ्या गॅसवर दूध गरम करत ठेवलं. पाणी व दूध मी मध्यम आचेवर गरम करत ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर 2 कप चहासाठी 2.5 छोटे चमचे चहा पावडरचा वापर मी करून घेते. तुम्हाला जर जास्त स्ट्रॉंग चहा हवी असेल तर तुम्ही चहा पावडरचा वापर थोडा जास्त केला तरीही चालेल. चहाला एक उकळी आल्यानंतर ठेचून घेतलेलं आलं व ठेचून घेतलेली वेलची आपण याच्यात टाकून घेणार आहोत. दुधाला एक उकळी आल्यानंतर दुधाचा गॅस इथे मी बंद करून घेणार आहे. दूध याच्यापेक्षा जास्त उकळवत ठेवायचं नाही.
चहा करत असताना चहा मध्ये मध्ये हलवत राहायचा, जेणेकरून चहातले मसाले व पावडर एकजीव होईल व चहाला छान अशी चव येईल. चहा आपल्याला तोपर्यंत उकळवत ठेवायचा आहे जोपर्यंत याच्यातलं पाव कप पाणी कमी होत नाही. चहा उकळतोय तोपर्यंत आपण इकडे गूळ किसून घेणार आहोत. गूळ किसून घेण्याचं मागचं कारण एकच आहे, ते म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आपण ढेकाळ का टाकायचं नाही, गूळ का किसून टाकायचा, हे खूप मोठं कारण आहे. चहा करत असताना चहाची याच्या पुढची प्रोसेस जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, खूप टिप्स आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. चहामधील पाव कप पाणी कमी झाल्यानंतर उकळवत ठेवलेलं जे 1 कप दूध होतं ते गरमागरम दूध आपण चहामध्ये टाकून घेणार आहोत. दूध टाकून घेतल्यानंतर मध्ये मध्ये असं हलवत राहायचं. चहा उकळवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम तर मंदच ठेवायची आहे, कुठेच आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाहीये. दूध टाकून घेतल्यानंतर मध्यम तर मंद आचेवर 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला चहा उकळवत ठेवायचा आहे व मध्ये मध्ये हलवत राहायचा. इथे मी गॅसची फ्लेम बंद करून घेते.
पुढील कृती खूप महत्त्वाची आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेतल्यानंतरच आपल्याला चहामध्ये गुळाचा वापर करून घ्यायचा आहे. इथे मी 2 कप चहासाठी 2 मोठे चमचे किसून घेतलेला गुळाचा वापर करून घेते. गूळ टाकल्यानंतर कुठेच आपल्याला चहामध्ये चमची किंवा गाळणी टाकायची नाहीये. पुन्हा मी इथे गॅस चालू केलेला आहे व मंद आचेवर चहाला एक उकळी आणायची आहे.
गूळ किसून टाकण्याचं मागचं कारण एकच असतं, गूळ जर चहामध्ये किसून टाकला तर गूळ पटकन वितळतो व चहा फाटण्याची शक्यता कमी असते. ह्याच उलट जर तुम्ही गुळाचा ढेकाळ टाकला तर त्याला वितळायला जास्त वेळ जातो, चहा फाटण्याची शक्यता दाट असते. हलकीशी मंद आचेवर एक उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा व चहा आपण गाळून घ्यायची. इथे आपला न फाटणारा गुळाचा चहा तयार झालेला आहे. काही टिप्स फॉलो करायच्या, जसे की गूळ टाकायच्या आधी गॅस बंद करायचा. गूळ टाकल्यानंतर चमची किंवा गाळणी चहामध्ये अजिबात टाकायची नाही. मंद आचेवर हलकीशी एक उकळी आणायची. आपला न फाटणारा गुळाचा चहा तयार होतो. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.